नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती,इयत्ता तिसरी भाग एक मराठी माध्यम या पुस्तकातील My English Book 3 Standard 3 या विषयातील Priya in the Village Part 1, page number is 34, means 34. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn Priya in the Village Part 1, Priya एका गावामध्ये, भाग एक. Listen carefully, look into your book and say with me. लक्ष देऊन ऐका. लिसन मीन्स ऐका, केअरफुली म्हणजे लक्षपूर्वक. Look into your book, पुस्तकात पाहून माझ्याबरोबर म्हणायचं आहे. Hi, I am Priya. I live in a small village. Hi, I am Priya. मी प्रिया आहे. मी एका गावामध्ये राहते. There are many houses in our village. Houses means घरे. तिथे खूप घरे आहेत. माझ्या गावामध्ये खूप घरे आहेत. The houses are close together. Close म्हणजे जवळ, टुगेदर म्हणजे एकत्र, जवळ घरे जवळजवळ आहेत. इथे पहा, दिसत आहे, क्लोज आहेत, एकमेकाच्या खूप जवळजवळ घरे आहेत.
Listen carefully and say with me.
There are small lanes between the houses. Lane means गल्ली. तिथे छोट्या छोट्या गल्ल्या आहेत. घरापासून जाणाऱ्या छोट्या छोट्या गल्ल्या आहेत. घराला जोडणाऱ्या छोट्या गल्ल्या आहेत. बिटवीन म्हणजे मधोमध. There are many plants and trees around the houses. सर्व घराच्या भोवतीने झाडे, झुडपे, वेली, नारळाची झाडे, वेगळ्या प्रकारची झाडे आहेत. समजलं बालमित्रांनो? या ठिकाणी दिसत आहे पहा, जवळजवळ घरे आहेत, गल्ल्या आहेत, झाडे घराच्या मागे पुढे आहेत. Daji Kaka is our neighbour. दाजी काका इथे आहेत, ते आमचे नेबर. नेबर म्हणजे शेजारी. दाजी काका हे आमचे शेजारी आहेत. He keeps cows and buffalo. ते गाई आणि म्हशी पाळतात. इथे या ठिकाणी गाई, म्हशी यांचा गोठा दिसत आहे. गाईची धार काढत आहेत. He milks them every day. गाई म्हशी त्यांना रोज दूध देतात. We buy milk from him. आम्ही दाजी काकांकडून दूध विकत घेतो. It's nice and fresh and warm. Nice म्हणजे छान, फ्रेश म्हणजे ताजे, वॉर्म म्हणजे गरम. ते दूध ताजे, गरम आणि छान असतं.
या ठिकाणी दूध घेत आहे, चित्रामध्ये दिसत आहे. अशा प्रकारे आज आपण Priya's live in the village part 1 अभ्यासलेला आहे. Understood students? समजलं बालमित्रांनो?
आता आपण क्वेश्चन पाहू. Name the village you see in the picture. चित्रात दिसणाऱ्या गोष्टींसाठी इंग्रजी शब्द सांगा. या ठिकाणी चित्रामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दिसत आहेत. इंग्रजीमध्ये त्याची नावे तुम्हाला सांगायची आहेत. House, coconut tree, hills, sheep, goat, boy, rock, soil, woman, dog, cat, boy, old woman, cock, hen, cow, buffalo, grass. अशा पद्धतीने
चित्रातील वस्तूंची, व्यक्तींची नावे इंग्रजीमध्ये सांगितलेली आहेत. समजलं बालमित्रांनो?
याच्या व्यतिरिक्त आणखीन काही इंग्रजी शब्द तुम्हाला माहीत असतील तर तुम्ही सांगू शकता. त्याचबरोबर तुम्ही राहत असलेल्या गावाचे वर्णन देखील तुमच्या शब्दामध्ये इंग्रजीमध्ये तुम्ही करू शकता.